अनु आपल्या वडिलांसोबत तिच्या सासरी पोहोचली तेव्हा अनुची सासू आणि नणंद अनुच्या बाबांचे रौद्र रूप पाहून घाबरल्या. अनुच्या बाबांचे हे रूप पाहून येणाऱ्या वादळाचा अंदाज जणू त्या दोघींना आधीच लागला होता. अनुची सासू विमलाताई चेहऱ्यावर खोटे हसू आणत म्हणाल्या, अरे व्याहीजी, या ना, बसा. ती गडबडीने आपल्या मुलीला म्हणाली, रेखा जा बाळा आणि यांच्यासाठी थंड पाणी घेऊन ये. ह्या लाईटला सुद्धा आता जायचे होते. रेखा पटकन किचनमध्ये गेली आणि थंड पाण्याचा ग्लास घेऊन आली. अनुच्या बाबांच्या हातात ग्लास देणार तेवढ्यात अरुणरावांनी रेखाच्या जोरात कानशिलात लगावली. तेव्हा विमलाताई म्हणाल्या, काय झाले तुम्हाला? का उचलला माझ्या मुलीवर हात? माझी मुलगी तुमच्या मुलीची नणंद आहे हे विसरलात का? अरुणराव म्हणाले, खबरदार, जर माझ्यासमोर नाटक करण्याचा प्रयत्न केलात तर. एकतर माझ्या अनुला तुम्ही खूप त्रास दिला आहे आणि वरून साळसूदपणाचा आव आणत आहात. अरुणरावांचा मोठा आवाज ऐकून रेखा आणि तिच्या आईची बोलतीच बंद झाली. कारण अनुची सासू आणि तिच्या नणंदेने अनुला खूप त्रास दिला होता. पण त्यांना पूर्ण विश्वास होता की अनु माहेरी जाऊन तिच्या आईबाबांना काहीही सांगणार नाही. विमलाताई म्हणाल्या, हे बघा, आम्ही अनुला अगदी आमच्या मुलीप्रमाणे वागवतो. काय गं अनु, सांग ना तुझ्या बाबांना. विमलताई अनुकडे डोळे मोठे करत म्हणाल्या. अरुणराव म्हणाले, खबरदार, जर माझ्या मुलीला धमकी देण्याचा प्रयत्न केलात तर. तुम्हा सर्वांची हिंमतच कशी झाली माझ्या मुलीसोबत असे वागण्याची? अशा अवघडलेल्या अवस्थेमध्ये तिला त्रास देताना तुम्हा दोघींना काहीच कसे वाटले नाही? अशा अवस्थेत तर शत्रूसुद्धा आधार देतात आणि तुम्ही तुमच्याच सुनेला घराबाहेर काढले. ज्या मुलीला आम्ही आजपर्यंत बोट देखील लावले नाही तिची तुम्ही अशी अवस्था केली. ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो. आता पोलीसच तुमची अक्कल ठिकाणावर आणतील, तेव्हा समजेल की गरोदर सुनेला घराबाहेर धक्के मारून बाहेर काढण्याचा काय परिणाम होतो. असे बोलून अनुच्या बाबांनी पोलिसांना फोन लावण्यासाठी खिशातून मोबाईल बाहेर काढला. तेव्हा अनुच्या सासूने अरुणरावांसमोर हात जोडले आणि म्हणाल्या, असे करू नका अरुणराव, आमची सगळीकडे बदनामी होईल, आम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तेव्हा अरुणराव म्हणाले, माझ्या मुलीला तिची काहीही चूक नसताना सुद्धा तुम्ही तिला त्रास दिला, मग मी तुम्हाला कसे माफ करू शकतो? किती धूमधडाक्यात मी माझ्या मुलीचे लग्न तुमच्या मुलाबरोबर लावून दिले होते. किती कठीण असतो तो प्रसंग जेव्हा एक बाप आपल्या काळजाच्या तुकड्याला एका अनोळखी माणसांकडे सोपवतो. असे बोलताना अनुच्या बाबांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांना तो दिवस आठवला जेव्हा त्यांनी आपल्या मुलीचा हात विनायकच्या हातामध्ये दिला होता.
विनायक एक आर्मी ऑफिसर होता. सुरुवातीला दोघे एका कॉलेजमध्ये शिकत होते. दोघेही अभ्यासात हुशार होते. अनु तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिने तिच्या आईबाबांना विनायक तिला आवडतो आणि त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम असल्याचे सांगितले. तिच्या आईबाबांना विनायकबद्दल काहीही प्रॉब्लेम नव्हता. अनु स्वतःही शिकवत होती आणि रिकाम्या वेळात लहान मुलांची शिकवणी घेऊन स्वतःचा खर्च उचलायची. अनुला सुरुवातीपासूनच आपल्या आईबाबांवर भार होऊन जगायचे नव्हते. ती शिक्षणासोबतच घरातील कामांमध्ये आपल्या आईची मदत करत होती. त्यामुळे अनु घरातील सर्व कामांमध्ये निपुण होती. कोचिंग संपली आणि विनायकचे आर्मीमध्ये सिलेक्शन झाले. तिकडून आल्यानंतर विनायकने आपल्या आईबाबांना अनुबद्दल सांगितले तेव्हा विनायकचे बाबा हे ऐकून खूप खुश झाले. पण त्याची आई खुश दिसत नव्हती. ती म्हणाली, रेखाने तुझ्यासाठी एक मुलगी पसंत केली आहे. विनायक म्हणाला, पण मला अनुबरोबरच लग्न करायचे आहे, नाहीतर मी लग्नच करणार नाही. मग काय, मुलापुढे आई ह्याविषयी जास्त काही बोलली नाही. विनायकच्या बहिणीला रेखाला सुद्धा हे अनुचे स्थळ पसंत नव्हते. त्यामुळे तिला असे अजिबात वाटत नव्हते की विनायकने अनुसोबत लग्न करावे. पण अनु आणि विनायकच्या प्रेमापुढे सर्वजण झुकले. विनायक आणि अनुचे लग्न खूप धूमधडाक्यात झाले. विनायकने लग्नापूर्वीच अनुला सांगून ठेवले होते की आपले लग्न झाल्यानंतर माझ्या आईवडिलांना कधीच दुखवू नकोस. तेव्हा अनु म्हणाली, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला कधीच तक्रार करण्याची संधी देणार नाही. लग्नानंतर दोघेही आनंदात होते. दोघेही काही दिवस बाहेर फिरायला गेले आणि आल्यानंतर अनुने संपूर्ण घराची जबाबदारी उचलली. लग्नाआधी अनु आईच्या हाताखाली मदत करायची, त्यामुळे ती प्रत्येक कामात निपुण होती. तरीही सासूला सुनेचे अजिबात कौतुक वाटत नव्हते. विनायकची आई रागीट स्वभावाची होती आणि जेव्हाही तिची मुलगी रेखा माहेरी यायची, रेखाही अनुसोबत खूप परक्याप्रमाणे वागायची. पण तरीही अनु असा विचार करत होती की रेखाताई माझ्याशी कशाही वागल्या तरी मी त्यांच्याशी चांगलेच वागेन. एक ना एक दिवस त्या मला आपलेसे करतील आणि त्यामुळे अनु तिच्या नणंदेसोबत चांगलेच वागत होती. असेच दिवस सरत होते. अनु आणि विनायकच्या लग्नाला आता एक वर्ष झाले. जेव्हा केव्हा सुट्ट्यांमध्ये विनायक घरी यायचा तेव्हा घरी खूप आनंदाचे वातावरण असायचे. विनायक सुट्टीला आला की रेखा देखील भावाला भेटण्यासाठी माहेरी यायची. पण तो गेला की अनुला दोघी मायलेकी मिळून खाऊ की गिळू करायच्या. अनुला प्रत्येक गोष्टीमध्ये वाकडे लावणे, टोमणे मारणे, तिच्या माहेरच्या माणसांना कमी लेखणे, घालून पाडून बोलणे हे नेहमीच चालू असायचे. रेखा जेव्हा केव्हा यायची तेव्हा अनुबद्दल काहीही चुकीचे सांगून आईचे कान भरायची, पण तरीही अनु कधीच विनायककडे तिची तक्रार करत नव्हती. अनुला जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा ती त्या रिकाम्या वेळेत BEdचा अभ्यास करायची. काही दिवसांनी अनुने BEdची परीक्षा दिली. एके दिवशी अनुची तब्येत खराब झाली. तिला अचानक उलट्यांचा त्रास सुरू झाला आणि तिला बारीक ताप देखील आला होता. त्यामुळे अनु तिच्या खोलीमध्ये आराम करत होती. काही वेळाने रेखा माहेरी आली तेव्हा रेखाने आईला स्वयंपाक खोलीत पाहिले तर तेव्हा तिची आई तिथे चहा बनवत होती. आईला स्वयंपाक खोलीत पाहून रेखाने आईला विचारले, आई तू काय करतेस किचनमध्ये आणि अनुवहिनी कुठे आहे? आई म्हणाली, महाराणी आराम करत असेल तिच्या खोलीत. अनु खोलीत का झोपली आहे हे माहिती नसताना अनुने आईचे कान भरायला सुरुवात केली. ती म्हणाली, आई तुझी सून एक दिवस तुला नक्की कामवाली बनवेल आणि हे तुला कळणारही नाही. ती सर्व कामे तुझ्या अंगावर टाकून मोकळी बसेल आणि तुझे मात्र रांधा वाढा आणि उष्टी काढा असे होईल. बराच वेळ रेखाने अशा काहीही गोष्टी बोलून आईचे कान भरले आणि आई देखील मुलीच्या बोलण्यामध्ये आली. मग काय, अनुच्या सासूने हातातील कामे तशीच सोडली आणि दोघी मायलेकी निवांतपणे खोलीत जाऊन गप्पा मारत बसल्या. काही वेळाने अनु उठली आणि स्वयंपाक खोलीमध्ये गेली. तिने पाहिले तर स्वयंपाक खोलीमध्ये सर्वत्र कचरा आणि किचन ओट्यावर खरकटी भांड्यांचा ढीग होता. अनुने सर्व भांडी घासली आणि किचन ओटा स्वच्छ केला. अंगात ताप असताना देखील तिने सर्वांसाठी जेवण बनवले आणि सर्वांना जेवण देखील वाढले आणि स्वतःलाही वाढून घेतले. जेवण केल्यानंतर अनुने औषधे घेतली आणि स्वतःच्या खोलीत जाऊन झोपली. आज तिला खूप वाईट वाटले, कारण तिची सासू आणि नणंद तिच्याबद्दल काय विचार करतात हे तिने स्वतःच्या कानाने ऐकले होते. आज अनुचा वाढदिवस होता, पण तिचा वाढदिवस आहे हे कोणाच्याच लक्षात नव्हते. तेवढ्यात विनायकने येऊन तिला सरप्राईज दिले, त्यामुळे सर्वजण चकित झाले. अनु खूप खुश झाली, कारण तिला अजिबात ठाऊक नव्हते की विनायक असा अचानक येऊन तिला सरप्राईज देईल. दोघेही बेडरूममध्ये गेले आणि विनायकने तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मिठीत घेतले. तेव्हा त्याला अनुला ताप आल्याचे समजले. तो म्हणाला, अनु अगं किती ताप आला आहे तुला, डॉक्टरांकडे गेली होतीस की नाही? ती म्हणाली, नाही, माझ्याकडे गोळी होती तीच घेतली. काय गं अनु हे? तो म्हणाला, आईला सोबत घेऊन डॉक्टरांकडे जायचे ना, असा अंगावर आजार काढायचा नाही. तो आईकडे गेला आणि त्याने अनुची तब्येत ठीक नाही असे त्याच्या आईला सांगितले. तेव्हा दोघी मायलेकी एकमेकींचे तोंड पाहायला लागल्या, पण काहीही बोलल्या नाहीत. मग तो स्वतः अनुला घेऊन डॉक्टरांकडे गेला. काही वेळाने दोघेही घरी आले. विनायक खूप खुश दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहून रेखा आणि विमलताई चकित झाल्या.
त्यांना वाटले की बायकोची तब्येत खराब आहे तरीसुद्धा हा एवढा खुश कसा आहे. विमलताई म्हणाल्या, काय रे विनायक, एवढा खुश का दिसतोयस? तेव्हा विनायकने आईच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाला, आई, तू आजी होणार आहेस. ही बातमी ऐकून विमलाताई काहीही बोलल्या नाहीत. विनायक पुढे म्हणाला, पण डॉक्टरांनी असे सांगितले आहे की अनु खूप अशक्त आहे, तिच्या अंगामध्ये रक्त कमी आहे, त्यामुळे आपल्याला तिच्या खाण्यापिण्याकडे आता जास्त लक्ष दिले पाहिजे. रेखाही तिथेच उभी होती. तिने अनुकडे रागाने पाहिले. तिला वाटले आता ही गरोदर आहे म्हटल्यावर सर्वजण तिचे खूप लाड कौतुक करतील. त्यामुळे रेखा अनुवर जळत होती. आता जोवर विनायक तिथे होता तोवर त्याने तिच्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिले, तिची खूप काळजी घेतली. पण त्याच्या सुट्ट्या संपल्या, त्यामुळे त्याला पुन्हा ड्युटीवर जावे लागणार होते. तेव्हा विनायकचे बाबा म्हणाले, विनायक, तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही अनुची काळजी घेऊ. पण विनायकला अनुला सोडून जावेसे वाटत नव्हते, पण त्याला त्याचे कर्तव्यसुद्धा विसरून चालणार नव्हते. त्यामुळे काळजावर दगड ठेवून तो निघून गेला. असेच दिवस सरत होते. विनायक दररोज सकाळ संध्याकाळ अनुला फोन करून तिच्या तब्येतीची चौकशी करत होता. अनु म्हणायची, तुम्ही अजिबात माझी काळजी करू नका, इकडे सर्वजण माझी खूप काळजी घेतात. पण खरे तर तिच्या सासऱ्याशिवाय कोणीही तिची काळजी घेत नव्हते. आई, बाबा, ताई हे सर्वजण अनुची काळजी घेतात हे ऐकल्यावर विनायकला बरे वाटायचे. विनायक दररोज फोन करायचा, पण त्या दिवशी संध्याकाळ झाली तरी विनायकचा फोन आला नाही आणि अचानक रात्री 8 वाजता फोनची घंटी वाजली. अनुने पटकन फोन उचलला तेव्हा तिला बातमी समजली की विनायक आज एका हल्ल्यात सकाळीच शहीद झाला. हे ऐकून अनुच्या हातातून फोन सुटून खाली पडला आणि ती बेशुद्ध पडली. तिला पाहून अनुचे सासरे धावत आले आणि अनुला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करायला लागले. विमलताई पाणी घेऊन आल्या आणि त्यांनी अनुच्या चेहऱ्यावर पाण्याचे हबके मारले. खूप वेळाने अनुला शुद्ध आली. सासरे म्हणाले, अगं सुनबाई, मगाशी कोणाचा फोन होता आणि तू अशी अचानक बेशुद्ध कशी पडलीस? तेव्हा अनु मोठ्या आवाजात रडत म्हणाली, विनायक एका हल्ल्यात शहीद झाले. ही बातमी ऐकून अनुचे सासू सासरे खूप रडायला लागले. सर्वजण आतून तुटून गेले. तिच्या सासऱ्यांनी स्वतःला कसे तरी सांभाळले आणि ते अनुला सुद्धा धीर द्यायला लागले, कारण ती दोन जीवांची होती. सर्व काही संपले होते. विनायकवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता अनु एकटी पडली होती. त्यामुळे 15 दिवसांनी अनुचे आईबाबा तिला माहेरी घेऊन जायला आले. पण तिचे सासरे म्हणाले, आमचा विनायक तर आम्हाला सोडून कायमचा निघून गेला, मग आता त्याची शेवटची निशाणी अनुच्या पोटात वाढते आहे, त्यामुळे आम्हाला अनुला तिकडे काही पाठवायचे नाही. तेव्हा अनुचे बाबा म्हणाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही अनुची खूप काळजी घेऊ. आता अनु देखील दुःख बाजूला ठेवून आपल्या नवऱ्याच्या शेवटच्या निशाणीबद्दल विचार करत होती. इकडे रेखाचे येणे जाणे विनायक नंतर बरेच वाढले होते.
आणि ती येताच आपल्या आईला भडकवायला सुरू करायची. अनुची सासू तिला यापूर्वी घरकामात थोडीफार मदत करत होती, पण मुलीने कान भरल्यापासून आता ती एकाही कामाला हात लावत नव्हती. तिचे सासरेसुद्धा विमलताईंना समजवायचे, पण ती काही ऐकत नव्हती. आता हळूहळू विमलताईंच्या मनामध्ये रेखाचे बोलणे घर करत होते. रेखा रोज आईला उलटसुलट शिकवायची. ह्यावेळी तर हद्दच झाली. रेखा आपल्या आईला म्हणाली, आई, वहिनी घरात यायच्या आधी आपण किती सुखात आनंदात राहत होतो. घर किती सुखसमाधानाने भरलेले असायचे. पण जेव्हापासून तुझ्या सुनेची अशुभ पाऊले आपल्या घरामध्ये पडली तेव्हापासून आपल्या घराला जणू काही नजरच लागली. एवढेच काय, पण तिने तुझ्या मुलाला सुद्धा गिळून टाकले. त्या दिवशी अनुच्या सासऱ्याने प्रकाशरावाने रेखाचे बोलणे ऐकले आणि त्यांनी तिच्या जोरात कानशिलात लगावली. तेव्हा ती म्हणाली, बाबा, तुम्ही आज माझ्यावर हात उचललात? तेव्हा तिचे बाबा म्हणाले, हो, मी तुझ्यावर हात उचलला. काय करणार आहेस तू? खरे तर मी हा हात आधीच उचलायला हवा होता. मूर्ख मुली, एक तर तू स्वतःचे घर सांभाळू शकली नाहीस, पण आता दुसऱ्यांचे घरसुद्धा बर्बाद करायला निघाली आहेस. खबरदार जर यापुढे या घरामध्ये पाऊल ठेवलीस तर. तेव्हा विमलताई म्हणाल्या, हे काय बोलत आहात तुम्ही तिला? बाबा म्हणाले, तू तर मध्ये अजिबात बोलू नकोस. खरे तर तुझ्यामुळेच ती शेफारली आहे. मग काय, विमलताई काहीच बोलल्या नाहीत आणि रेखा रडत तिच्या सासरी निघून गेली. अनुचे सासरे विमलताईंना म्हणाले, हे बघ विमला, मी 4-5 दिवस काही महत्त्वाच्या कामासाठी शहराबाहेर जातोय, पण मी गेल्यानंतर सुनबाईला काहीही त्रास होता कामा नये. तेव्हा विमलताईंनी त्यांच्या होला हो देऊन होकारार्थी मान हलवली आणि प्रकाशराव सुनेच्या खोलीत गेले. तिला औषध, गोळ्या, जेवण, नाश्ता सर्व काही वेळेवर करत जा असे सांगितले आणि तिच्या डोक्यावरून मायेने त्यांनी हात फिरवला आणि 4 दिवसात परत येईन असे सांगून ते निघून गेले. वडील गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अनुच्या सासूने रेखाला घरी बोलावून घेतले. घरी आल्यावर रेखा म्हणाली, आई, पाहिलेस का तू? बाबा त्या दिवशी मला काय म्हणाले? मला त्यांच्या लाडक्या मुलीला घरी येऊ नको असे म्हणाले. दादा तर गेला, पण हिने बाबांना देखील भुरळ पाडली आहे. आई, मी म्हणत होते ना की ही आपल्या घराच्या लायकीची नाही. हिची अशुभ पाऊले घरात पडली आणि दादा गेला. तू पाहशील आई, एक एक करून ही आपल्या सर्वांना गिळून टाकेल. जर दादाच राहिला नाही तर कोण वहिनी आणि कोणती वहिनी? आणि आई, देव न करो, पण एक दिवस ही तुलासुद्धा या घरातून बाहेर काढेल आणि ह्या घरावर राज्य करेल. मुलीचे बोलणे ऐकून विमलाताई अचानक उठल्या आणि स्वयंपाक खोलीत गेल्या आणि अनुचा हात धरून तिला घराबाहेर काढायला लागल्या. अनु म्हणाली, आई, काय झाले आहे? काहीतरी सांगा. तिच्या सासूने अनुला घराबाहेर काढले आणि म्हणाली, माझ्या मुलाला गिळून टाकलेस आणि आता एक एक करून आम्हा सर्वांनाही गिळून टाकशील. तेव्हा अनु म्हणाली, आई, तुम्ही हे काय बोलत आहात? सासू म्हणाली, मी बरोबर बोलते आहे. आता तुझ्यासाठी ह्या घरामध्ये जागा नाही. अनु म्हणाली, मग मी ह्या अशा अवस्थेमध्ये कुठे जाऊ?
प्लीज असे करू नका. पण अनुच्या सासूने तिचे काही एक ऐकले नाही. बिचारी अनु सासूचे पाय धरून रडायला लागली, पण सासूला तिच्यावर काहीही दया आली नाही आणि ती बिचारी रडत आपल्या वडिलांच्या घरी पोहोचली. अनुला अशा अवस्थेमध्ये माहेरी आलेले पाहून तिच्या आईबाबांच्या पायाखालची जमीन सरकली. अनुच्या आईने धावत जाऊन मुलीला जवळ घेतले आणि म्हणाली, काय झाले माझ्या बाळा, तुझी ही अवस्था कोणी केली? अनु जोरजोरात रडायला लागली. अनेक वेळा विचारल्यानंतर अनुने आपल्या आईबाबांना सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून अनुच्या बाबांना खूप राग आला. ते पटकन आपल्या मुलीला सोबत घेऊन तिच्या सासरी पोहोचले. अनुला तिच्या बाबांसह सासरी आलेले पाहून तिच्या सासूला आणि नणंदेला घाम फुटला. सासू म्हणाली, अहो अरुणराव, तुम्ही असे अचानक कसे आलात? आणि हे काय अनु, तू आम्हाला न सांगता अशा अवस्थेत माहेरी निघून गेलीस? अरुणराव, आता तुम्हीच सांगा, हे तुमच्या मुलीला शोभते का? सासूचे खोटे बोलणे ऐकून अनु आश्चर्यचकित झाली. विमलाताई म्हणाल्या, रेखा जा बरं, पटकन जाऊन ह्यांच्यासाठी थंड पाणी घेऊन ये. तेवढ्यात रेखा पाण्याचा ग्लास घेऊन आली. तेव्हा अनुच्या बाबांनी तिच्या कानशिलात लगावली आणि म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत असे वागण्याची? मी आत्ताच पोलिसांना फोन करतो आणि तुम्हा दोघींना पोलिसात देतो. तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्या गरोदर सुनेला घराबाहेर धक्के देऊन बाहेर काढण्याचा परिणाम काय असतो. असे बोलून अनुच्या बाबांनी आपला मोबाईल खिशातून बाहेर काढला आणि ते पोलिसांना फोन लावायला लागले. तेव्हा तिची सासू तिच्या बाबांसमोर हात जोडून उभी राहिली आणि म्हणाली, असे करू नका अरुणराव, आमची सगळीकडे बदनामी होईल. तेवढ्यात अनुचे सासरेसुद्धा घरी आले, जे बाहेरगावी कामानिमित्त गेले होते. ते म्हणाले, काय झाले, घरामध्ये एवढा गोंधळ का सुरू आहे? तेव्हा अनुच्या बाबांनी त्यांच्या पत्नी आणि मुलीची सारी हकीकत सासऱ्याला सांगितली. हे सर्व ऐकून अनुच्या सासऱ्यांना भयंकर राग आला. तेव्हा त्यांनी विमलाताईंच्या कानशिलात लगावली. त्या तिथेच सोफ्यावर धाडकन पडल्या आणि दुसरी चापट त्यांनी आपल्या मुलीच्या म्हणजे रेखाच्या कानाखाली ठेवून दिली. ते रेखाला म्हणाले, मी म्हणालो होतो ना की यापुढे ह्या घरामध्ये पाय ठेवायचा नाही म्हणून, मग तरीही तू इथे कशी काय आलीस? अनुचे सासरे म्हणाले, हे बघा अरुणराव, मी त्या दोघींच्या वतीने तुमची माफी मागतो. तेव्हा अरुणराव म्हणाले, नाही प्रकाशराव, अशी माणसे फक्त माफीने सुधारत नाहीत, तर अशा लोकांना शिक्षा मिळालीच पाहिजे, जेणेकरून त्यांना चांगला धडा मिळेल. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो. पण तेवढ्यात अनुचे सासरे अरुणरावांसमोर हात जोडून उभे राहिले आणि माफी मागायला लागले. ते म्हणाले, तुम्ही बरोबर आहात, ह्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे, पण तुम्ही पोलिसांना फोन करू नका. ह्यांना काय शिक्षा द्यायची आहे ते मीच देईन. तेव्हा प्रकाशरावांनी आपल्या मुलीचा आणि बायकोचा हात धरून त्या दोघींना घराबाहेर काढले. दोघी मायलेकींचे प्रकाशरावांनी काहीही ऐकून घेतले नाही.
त्यांनी त्या दोघींना बाहेर काढून दरवाजा लावून घेतला. विमलताई आपल्या मुलीला म्हणाल्या, रेखा, आता म्हातारपणात मी एकटी कुठे जाऊ? मलाही तुझ्यासोबत तुझ्या घरी घेऊन चल. तेव्हा रेखा म्हणाली, आई, हे तू काय बोलत आहेस? आईने मुलीचे सासरी राहणे शोभा देते का? मला तर माझ्या सासूला सांभाळावेसे वाटत नाही आणि तू कुठे येतेस? त्यापेक्षा तूच कुठेतरी दुसरीकडे राहण्याची व्यवस्था कर. एवढे बोलून ती तिथून निघून गेली आणि तिची आई पाठीमागून बाळा बाळा असे ओरडायला लागली, पण रेखाने आपल्या आईकडे वळूनसुद्धा पाहिले नाही. इकडे अनुच्या सासऱ्यांनी आपल्या सुनेला तिच्या बाबांबरोबर माहेरी जाऊ दिले नाही आणि ते अनुच्या बाबांना दिलासा देऊन म्हणाले, तुम्ही अनुची अजिबात काळजी करू नका. आता यापुढे मी तिच्यासोबत काहीही चुकीचे होऊ देणार नाही, पण मी माझ्या सुनेला आता कुठेही जाऊ देणार नाही. अनुचे बाबा ठीक आहे म्हणाले. त्यांनी अनुला आशीर्वाद दिला आणि त्यानंतर अरुणराव निघून गेले. इकडे प्रकाशरावांनी घरकामासाठी एक मेड ठेवली आणि अनुने तिचे शिक्षण पुढे सुरू ठेवले. काही महिन्यानंतर अनुने एका गोंडस मुलाला जन्म दिला. तिची आई 3 महिन्यापर्यंत सासरी अनुची देखभाल करण्यासाठी तिच्यासोबतच राहिली. प्रकाशरावसुद्धा तिची खूप काळजी घ्यायचे. असेच दिवस सरत होते. प्रकाशराव त्यांच्या नातवासोबत खूप खुश असायचे आणि अनु तिचा अभ्यास करायची. एके दिवशी अनुला एका शाळेमध्ये शिक्षिकेची नोकरी मिळाली. अनुच्या आईबाबांना तसेच सासऱ्यांना खूप आनंद झाला. इकडे राघव म्हणजे प्रकाशरावांचा धाकट्या भावाचा मुलगा शिक्षण पूर्ण करून परदेशातून परत आला होता. तो आपल्या काकांना भेटून खूप खुश झाला. राघव म्हणाला, काय झाले काका, हे घर एवढे सुने सुने का वाटत आहे? काकू कुठे आहेत? तेव्हा प्रकाशराव पुतण्याच्या गळ्यात पडून रडायला लागले आणि त्याने राघवला सर्व काही सांगितले. तो म्हणाला, काका, माझे बाबा गेल्यानंतर तुम्हीच माझा सांभाळ केला, चांगले शिक्षण देऊन लहानाचे मोठे केले आणि आज तुमच्यामुळेच मी इथंपर्यंत पोहोचलो आहे. तो पुढे म्हणाला, काका, जर तुमची आज्ञा असेल तर माझी अनुसोबत लग्न करण्याची इच्छा आहे. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, बाळा, मला तर काही प्रॉब्लेम नाही. पण अनुने जेव्हा त्यांचे बोलणे ऐकले तेव्हा ती म्हणाली, बाबा, मी हे लग्न करू शकणार नाही. तिने लग्नासाठी नकार दिला. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, बाळा, मला तुझे एकटेपण पाहवत नाही. ती म्हणाली, मी एकटी कुठे आहे बाबा, तुम्ही आहात ना माझ्यासोबत आणि हा माझा बाळ देखील आहे. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, अगं माझे काय, मी आज आहे तर उद्या नाही. असे म्हणून ते पुढे म्हणाले, आज मी आहे, पण समजा माझे काही बरे वाईट झाले तेव्हा तुझे माझ्या माघारी काय होईल, हा विचार सतत माझ्या मनात येतो. प्रकाशरावांनी अनुला खूप समजावले आणि शेवटी स्वतःची शपथ देऊन त्यांनी अनु आणि राघवचे लग्न लावून दिले. लग्नानंतर राघवने अनुला खूप प्रेम दिले. तो तिची खूप काळजी घ्यायचा. त्याचप्रमाणे त्याने अनुच्या मुलाचा देखील मनापासून स्वीकार केला. त्याने नवऱ्याची आणि वडिलाची सर्व कर्तव्य पूर्ण केली. तिकडे रेखाच्या सासरी तिचे सर्व सत्य त्यांना ठाऊक झाले तेव्हा तिच्या नवऱ्याने सुद्धा तिला धक्के देऊन घराबाहेर काढले.
त्यामुळे दोघी मायलेकी रडत अनुजवळ पोहोचल्या. तेव्हा तिच्या सासऱ्याने त्यांना घरामध्ये येण्यास नकार दिला. दोघी मायलेकी खूप रडल्या, त्यांनी खूप माफी मागितली, खूप विनवणी केली, पण प्रकाशरावांनी त्यांचे काहीही ऐकले नाही आणि त्यानंतर त्या दोघींनी तिथून सरळ वृद्धाश्रमाचा रस्ता धरला. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.